हाय सर्वांना, Good morning.
काय इकडे खाई.
कसे आहात तुम्ही सर्वजण? एकदम मजेतच असणार. मी पण एकदम मजेत आहे. चल तर आज स्पेशल ना इकडं पडायला आहे बघा पाऊस. तुम्हाला सांगते पुण्यात खूप पाऊस आहे. तर म्हटलं काहीतरी स्पेशल करावं. मग काय करावं काय करावं सकाळपासून विचार करत होते, काय करावं काय करावं. मग नंतर लक्षात आलं माझ्या, म्हटलं थोडंफार वेगळं काहीतरी करावं. तर मी दाखवते काय केलं आहे मी आज स्पेशल. तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आवडतात का नाही. तर हे काय आहे बघा, इकडे चालू आहे तळायला. हे केले मी आज स्पेशल भजे. कुणी म्हणतं पकोडे, कुणी म्हणतं भजे. तर मला भजेच म्हणायला आवडते, मी भजे म्हणते. तर आमच्याकडे भजेच म्हणतात. मी भजे केले तर म्हणता तुम्ही हे तर रेग्युलरच असतात, कुणी पण करतंय असं तुम्ही म्हणता. काय झालं?
अयो लागलं रे.
काय लागलं? काय लागलं? काय लागलं?
बेकार.
जीव नाही थिंग ते दाद्या उड्या मारी असं झालंय तुमचं काम. तर आज तुम्ही म्हणता ना या भजे तर कुणी पण करतंय असं म्हणता ना तुम्ही.
आ बाबा बाबा बाबा, काय चालू आहे ते?
तर आज थोडंफार काहीतरी वेगळे भजे हे खाऊन बघा आणि मला सांगा. खाऊन बघा ना कसे झालेत,
कशाचे केले पण लय भारी झाले.
चांगले झालेत ना?
हम्म, काय काय केले पण?
तर मग तुम्हाला जर आवडत असले तर एक वेळ नक्की ट्राय करून बघा. मी जी रेसिपी तयार ट्राय केली ना ती तुम्ही, मी तर सांगते तुम्हाला. रात्री मूग भिजू घातले होते मी. ए मिरची टाकता त्याला नका टाकू, मी भाजून मरण. तर रात्री मी मूग भिजू घातले होते आणि सकाळी मग मिक्सरमधून मी मूग मूग रात्री मूग भिजायला घातले. मग सकाळी उठले, मूग धुवून काढले ते भिजायला घातलेले आणि धुवून काढून बोलू तर द्या ना, धुवून काढे. अहो थांबा ना, मुला भरतात ना.
बर बोल बोल.
धुवून काढे आणि आपल्याला आवडतं तसं आपल्या प्रमाणानुसार तिखट आप तिखट आपण वापरू शकतो. तर आमच्या तिखट जास्त चालत नाही आरोहीला, त्याच्यामुळे म्हटलं काय करावं काय करावं. मग आरोहीलासाठी दोन मिरच्या टाकल्या, दोन लसणाच्या कुड्या टाकल्या, दोन मिरच्या टाकल्या आणि ते मूग आणि कोथिंबीर मिक्सरमधून बारीक करून घेतले मूग. आणि नंतर एक वाटी बेसन पीठ घेतलं, आपल्या प्रमाणानुसार आपण घेऊ शकतो बेसन पीठ. एक वाटी बेसन पीठ घेतलं आणि त्यात ओवा टाकला, जिरे टाकले, आपण जेवढं सामान टाकतो तेवढं टाकलं, कांदा टाकला ओवा हे करून उभा कापून आणि भजे केले. तर एवढे जर छान आणि एवढे सुंदर भजे झाले ना, खरं सांगतो तुम्हाला मी फर्स्ट टाईम ही रेसिपी रेसिपी ट्राय केली होती. कारण का म्हटलं एक वेळेस ट्राय करून बघावं. लोखंडे साहेब सारखं म्हणायचे मुग मुगाचे भजे मुगीचे भजे, म्हणून म्हटलं एक वेळेस ट्राय करून बघू. तर लोखंडे साहेबांना पण खूप आवडे. गार हुस सुद्धा दम निघा नाही तेव्हा तेव्हा गार हुस तर पण दम निघा नाही यांना, इतका धडपडा चालला यांचा खाण्यासाठी.
हे मी टाकले.
अहो थोडं हे तर दम करा ना, गार हुस तर. हां
भूक लागली.
आवडले ना? एक नंबर झालेत ना?
आवडली.
तर ना असे एवढे सुंदर भजे झालेत, खरं सांगते तुम्हाला, एक नंबर झाले.
हम्म.
मी पहिल्या वेळेस रेसिपी ट्राय केली. तुम्ही पण एक वेळेस मी सांगितलेली रेसिपी ट्राय करून बघा आणि मला म्हणता ना तुम्ही आणि कमेंट करून सांगा मूग भजे कुणाला आवडते, कुणी कुणी खाल्ले. मी तर फर्स्ट टाईम खाल्लेत आज. लोखंडे साहेबांनी लय वेळेस खाल्लेत, मी आज फर्स्ट टाईम खाल्लेत. तुम्हाला कसे आवडतात कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यासोबत मी केली आहे कढी आणि त्याच्यासोबत कढीसोबत दही. तर कढी दाखवते मी तुम्हाला. ही आहे कढी आणि दही आणि भजे. खूप असं छान लागतं आणि पावसाचं वातावरण असलं तर खूप भारी लागतं. चला मग बाय.